बीडच्या गेवराईमध्ये ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या समर्थकात जोरदार राडा झाला आणि या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता जिल्हा प्रशासन सतर्क झालंय. निवासी जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यरात्रीपासूनच बीड जिल्ह्यात पुढील 15 दिवस जमावबंदीचे आदेश दिलेत. पुढील 15 दिवस कुठलेही आंदोलन आणि निदर्शनं होणार नाहीत. इतकंच नाही तर 5 पेक्षा अधिक लोक एकत्र येण्यास देखील मज्जाव घालण्यात आलेला आहे. या दरम्यान प्रतिबंधात्मक कारवाई झुगारण्यावरून कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने 29 तारखेला आंदोलन करणार आहेत. तत्पूर्वी बीड जिल्ह्यातील ठिकठिकाणी ते मोठमोठे फलक लावण्यात आले आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील धुळे सोलापूर हायवेवरती एक फलक लावण्यात आला आहे, ज्या फलकाहून वाद पेटला होता. मी सध्या धुळे सोलापूर हायवेवरती आहे. आपण बघू शकतात या ठिकाणी चलो मुंबई 29 ऑगस्ट बहुसंख्येने सहभागी व्हा असं हे फलक लावण्यात आलं आहे. हे फलक गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी लावलं होतं आणि या फलकाहून जे ओबीसी नेते आहेत लक्ष्मण हाके आणि विजयसिंह पंडित हे यांचे समर्थक आमने सामने आले होते. मोठा राडा गेवराई शहरामध्ये काल झाला होता. आज हेच ते फलक आहे जे लक्ष्मण हाके यांनी ट्विट करत सांगितलं होतं की जे मतदारसंघातले जे आमदार आहेत ते अशा पद्धतीने कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत आणि यामुळे जे ओबीसी बांधव आहेत यांच्यामध्ये कुठंतरी दरी निर्माण होते अशा पद्धतीचे फलक लावण्यात आले आहेत आणि या फलकावरूनच हा वाद पेटला होता. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत, बीड.